नमस्ते मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, येत्या चार डिसेंबरला म्हणजेच गुरुवारी येत आहे Datt jayanti, म्हणजे दत्त पौर्णिमा असंही या दिवसाला म्हणतात. दत्त जयंतीच्या काळात जर आपण काही सेवा दत्त महाराजांच्या केल्या तर त्या खूप उपयोगी ठरत असतात, कारण की या काळात वातावरणामध्ये किंवा पृथ्वीवर दत्ततत्व हे असतात ते खूप जास्त प्रमाणात ॲक्टिव्ह असतात आणि म्हणून आपल्याला दत्त जयंतीनिमित्त काही सेवा आणि उपाय आपल्याला करायचे असतात. त्याचं शीघ्र फळ आपल्याला या दिवसात, या सप्ताहामध्ये केल्यामुळे शीघ्र फळ आपल्याला मिळत असतं. या Datt jayanti निमित्त अनेक महिला आणि पुरुष दत्त महाराजांच्या स्वामी किंवा स्वामी समर्थांचा एकवीस दिवसांच्या, अकरा दिवसांच्या किंवा तीन दिवसाच्या अशा अनेक सेवा करत असतात. जसं गुरुचरित्र पारायण किंवा स्वामी चरित्र सारामृत अशा सेवा आपण करत असतो. आणि ज्यांनी ज्यांनी संकल्पयुक्त सेवा केल्या आहेत तर त्यांच्या इच्छा देखील पूर्ण झालेल्या आहेत असं आपण बरेच उदाहरणं बघत असतो. या चार डिसेंबरला Datt jayanti पण आहे, मार्गशीर्ष पौर्णिमा पण आहे आणि आपला मार्गशीर्ष महिन्यातला महालक्ष्मीचा दुसरा गुरुवारसुद्धा आहे. असा हा सुवर्णयोग या गुरुवारी होत आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला जेवढी सेवा करता येईल या दिवशी नक्कीच करा. किंवा तुम्हाला उपवास वगैरे करणं किंवा काही सेवा करणं जमत नसेल तर कमीत कमी आईने आपल्या मुलांसाठी असा एक दिवा नक्की लावा. यामुळे तुमच्या मुलांचं आयुष्य उज्ज्वल होईल, त्यांच्या कामामध्ये ज्याही अडचणी येत आहेत त्या येणार नाहीत. तसंच ज्या मुलांना नोकरी व्यवसायासंबंधी प्रश्न असतील किंवा छोट्या छोट्या कारणांसाठी त्यांचे कामं अडत असतील तर अशी कामं पूर्ण व्हायला नक्कीच मदत मिळेल. तुमची लहान मुलं असतील, खूप हट्टीपणा करतात किंवा मुलं घराबाहेर शिक्षणासाठी राहतात तर त्यांच्या शिक्षणात त्यांना लवकर यश मिळावं, तसंच नोकरीमध्ये चांगल्या पदोन्नतीसाठी असे उपाय जे आहेत ते आईने मुलांसाठी करायचे असतात. तर हा दिवा कसा लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा याची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे येणारा प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या मोबाईलला येईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर मैत्रिणींनो, चार डिसेंबरच्या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. हा उपाय तुम्ही चार डिसेंबर म्हणजे गुरुवारच्या दिवशी सकाळी बारा वाजेपर्यंत करू शकतात. आणि सकाळी जर तुम्हाला जमत नसेल तर सायंकाळी प्रदोष काळानंतर म्हणजे सायंकाळी सूर्य मावळल्यानंतर ते रात्री दहा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकतात. यासाठी तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशीच म्हणजे गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठून आपली आंघोळ वगैरे स्वच्छ करून स्वच्छ कपडे तुम्हाला या दिवशी परिधान करायचे आहे. होता होईल तर पिवळ्या कलरच्या कपडे तुम्हाला परिधान करायचे आहे, कारण की पिवळा रंग जो आहे तो दत्त महाराजांना खूप आवडतो. त्यामुळे या दिवशी होता होईल तर पिवळ्या रंगाचे वस्त्र तुम्हाला परिधान करायचे आहे. त्यानंतर आपली नित्य सेवा जी आहे ती करायची आहे. आपली रोजची देवपूजा आटोपून, घरातली कामं आटोपून नंतर तुम्ही हा उपाय करू शकतात. यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती कुठेही फुटलेली तुटलेली असा दिवा आपण कधीही लावायचा नसतो. दिवा कोणताही लावा तुम्ही, तो नेहमी स्वच्छ असावा आणि सुशोभित असावा. अशा पद्धतीचा दिवा आपल्याला लावायचा असतो. मातीची स्वच्छ पंती तुम्हाला घ्यायची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दुहेरी वात घालायची आहे. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. होता होईल तर गाईचंच तूप घाला, कारण की तुपामध्ये जे असतं ते लक्ष्मी आकर्षित करायची पावर असते. त्यामुळे गाईचं तूप तुम्हाला या उप उपायासाठी वापरायचं आहे. तसंच त्यानंतर तुम्हाला गुळाची चपाती बनवायची आहे. छोट्या छोट्या गुळाची चपाती म्हणजे गुळाचं पाणी करून घ्यायचं आणि नंतर आपली जी गव्हाची कणिक असते ती कणिक भिजवायची गुळाचं पाणी घालून आणि अशा आपल्याला विषम संख्येमध्ये चपात्या तुम्हाला बनवायच्या आहेत. तुम्ही तीन बनवू शकता, पाच बनवू शकता किंवा सात बनवू शकतात, अकरा बनवू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही चपात्या बनवायच्या आहेत आणि एका डब्यात एका डब्यामध्ये तुम्हाला त्या चपात्या ठेवायच्या आहेत. आणि हे सर्व सामान घेऊन तुम्हाला तुमच्या जवळपास जर स्वामीचं केंद्र असेल किंवा दत्त मंदिर असेल किंवा औदुंबराचं झाड असेल तर तिथं तुम्हाला जायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला औदुंबराच्या झाडाखाली लावायचा आहे दत्त जयंतीच्या दिवशी, कारण की दत्तांचं प्रिय झाड जे आहे ते औदुंबराचं झाड आहे. त्यामुळे औदुंबराच्या झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे. हा दिवा जो आहे तुम्हाला औदुंबराच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर औदुंबराच्या झाडाला दोन्ही हात जोडून वंदन करायचं आहे. तसंच आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तिथे जर जवळपास मंदिर किंवा दत्त मंदिर किंवा स्वामी केंद्र असेल तर तिथं जाऊन तुम्हाला हा गुळाच्या चपातीचा नैवेद्य जो आहे तो तुम्हाला तिथल्या येणाऱ्या भाविकांना, त्या दिवशी मंदिरामध्ये भरपूर गर्दी असते, तर तिथल्या येणाऱ्या भाविकांना तुम्हाला हा चपातीचा नैवेद्य जो आहे तो वाटून द्यायचा आहे. अर्धी अर्धी चपाती करा किंवा एका चपातीचे चार भाग करून तुम्ही छोटे छोटे तुकडे करून भाविकांना देऊ शकतात. अशा प्रकारचा नैवेद्य तुम्हाला वाटायचा आहे. त्यानंतर ज्याही मंदिरात तुम्ही गेले असाल, दत्त मंदिरात किंवा स्वामी समर्थ केंद्रात, तिथं हात जोडून देवासमोर प्रार्थना करायची आहे आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी. जर मुलं जवळ स्वतःजवळ असतील तुमच्याजवळ तर मुलांनासुद्धा घेऊन जायचं आहे आणि मुलांनाही देवाचं दर्शन घ्यायला लावायचं आहे, कारण की या दिवशी दत्त पौर्णिमा आहे आणि दत्त महाराजांचा हा जन्मदिवस आहे. त्यामुळे मुलांनाही नक्कीच आजच्या दिवशी मंदिरात घेऊन जायचं असतं. अशा पद्धतीने तुम्ही उपाय करू शकतात. हा उपाय अगदी तुम्ही तुमच्या लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत करू शकतात. अशा पद्धतीचा हा उपाय आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.